शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समृद्धी बाधित शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन. संपादित होत असलेल्या जमिनीचे फेरमूल्यांकन करण्याची मागणी. जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जालना ते नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन केले. भूसंपादनाच्या मावेजा संदर्भात एकोणीस नुसार सर्व शेतकऱ्यांना नोटीस देण्यात आल्या होत्या. त्यामध्ये बाधित शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मावेजाचा समावेश होता. मात्र हा मावेजा अत्यंत कमी निश्चित करण्यात आला आहे. त्यामुळं शेतीच्या दरापेक्षाही कमी दर शेतकऱ्यांना परवडणार नाही. त्यामुळं महामार्गाच्या भूसंपादनाला विरोध करत पुन्हा नव्यानं जमिनीचे मूल्यांकन करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून यासाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे.
तुमची मागणी काय आणि कुठल्या मागणीसाठी तुम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करतायत काय?
स्वर्गीय स- स- स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग नांदेड जालना यांच्या भूसंपादनाच्या विरोधात शेतकऱ्यावर अन्याय होत असल्यामुळे शेतकरी इथे एकजूट झालेले आहेत. त्याचा निषेध म्हणून धरणे आंदोलन इथे करत आहेत. वास्तविक समृद्धी महामार्गाचं भूसंपादन महाराष्ट्र महामार्ग अधिनियम एकोणीसशे पंचावन्न मध्ये सुधारणा अधिनियम दोन हजार सोळा मध्ये झाली असून त्याचे कलम एकोणीस जे नुसार प्रक्रिया पार पाडत नसल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचे सर्व हक्क बाधित होत असून आमचे आर्थिक नुकसान व आमचे हक्क अबाधित राहण्यासाठी, आर्थिक नुकसान कमी होण्यासाठी आम्ही इथे धरणे आंदोलन करत आहोत. या संपूर्ण प्रशासनानं याच्यावर फक्त दडपशाहीने एका प्रकारचे मनमर्जीने आपापल्या हिशोबानं खोटी कागदपत्रे बनवून बनावट निवाडे घोषित करत आहेत आणि खोट्या नोटिसा देऊन शेतकऱ्यांना ताबा सोडण्यात मजबूर करत आहेत.
प्रशासनाने काय तुम्हाला?
नेमकी मागणी काय आहे तुमची?
नेमकी अशी मागणी आहे की कायदेशीर प्रक्रिया पूर्णतः पार पडली पाहिजे कलम एकोणीस जे नुसार.
काय नाव आपले?
माझं नाव आहे प्रशांत सुभाष मानधने, नागपूर समृद्धी महामार्ग, नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा बाधित शेतकरी. मी या शेतकऱ्यासोबत त्यांचा सहकारी म्हणून इथं आलेलो आहे.